नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. shivsena Shinde गट आणि republican sena, ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय anandraj ambedkar साहेब आहेत, यांची काल युती झाली. खूप मोठ्या संख्येने रिपब्लिकन सेनेचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. खूप मोठा गजर जल्लोष रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आला. anandraj ambedkar आणि एकनाथजी शिंदे यांनी हातात हात घेऊन सर्व पत्रकार परिषदेमध्ये दोघांचीही युती झाल्याचं जाहीर केलं. यावेळेस बोलताना नवी मुंबई रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय वीरेंद्र लगाडे यांच्याशी चर्चा झाली. यांनी काय बोलले ते बघूया.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, सरसेनानी anandraj ambedkar आगे बढ़ो, सरसेनानी anandraj ambedkar आगे बढ़ो, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर हा रिपब्लिकन सेना व शिवसेनेचाच होणार, कारण एकशे दहा वार्ड आहेत आणि प्रत्येक वार्डमध्ये जो निर्णायक मतदान असतं, महानगरपालिका दोनशे तीनशे चारशे मताच्या फरकाने निवडून येते आणि हे मतदान जे निर्णायक मतदान आहे हे आमच्या हक्काचं आहे आणि ते shivsena पडणार. त्यामुळे या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पुढचा महापौर हा shivsena आणि रिपब्लिकन सेनेचाच होणार, यात काही डाऊट नाही.
रिपब्लिकन सेनेचा.
Yes!
त्यानंतर रेखाताई इंगळे, ज्या महिला जिल्हाध्यक्ष आहे रिपब्लिकन सेनेच्या नवी मुंबईच्या, यांनी सुद्धा आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.
रेखाताई, आपण काय सांगाल?
नवी मुंबईमध्ये, जुन्या मुंबईमध्ये आणि इतर पूर्ण जिल्ह्यांमध्ये साहेबांचं काम एवढं चोखपणे चालू आहे. या समाज साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि हा जो आता मतदानाचं जे आता आपलं पा-, पालिकेचं लागते नगरसेविकेचं, याचा खूप मोठा फायदा शिंदे साहेबांना पण होणार आणि आमदार साहेबांना पण होणार. कारण यांचे नगरसेवक नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात निवडून येतील. कारण रिपब्लिकन सेनेमध्ये भरपूर बौद्ध अनुयायी मतदान हे शिंदे साहेबांना पण जाईल आणि आनंद साहेबांना पण जाईल. मोठ्या संख्येने तिथे नगरसेवक निवडून येतील प्रत्येक जिल्ह्यामध्ये.
Thank you.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी shivsena eknath shinde यांनी दलित आणि मराठी मतांच्या गणिताची जुळवाजुळव केली. shivsena आणि anandraj ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेची आता युती झाली. मुंबईमध्ये संयुक्त पत्रकार परिषदेत युतीची घोषणा करण्यात आली. आता हे दोन्ही पक्ष महापालिका आणि झेडपीच्या निवडणुका एकत्र लढणार आहेत. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून eknath shinde यांनी बेरजेचं गणित आखत anandraj ambedkarांच्या रिपब्लिकन सेनेला सोबत घेतलंय. या युतीच्या माध्यमातून मराठी आणि दलित मतदार सोबत घेण्याची खेळी शिंदेंनी खेळल्याची चर्चा.
मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, मुंबई.